नमस्कार, तुमचं सर्वांचं एकदा माझ्या यूट्यूब चॅनलला सर स्वागत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संभाजीनगर येथील वेरूळ येथील लेणी क्रमांक बाराची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कृपया हा जो व्हिडिओ आहे तो प्रत्येकाने शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि दिलेल्या लिंकवरती क्लिक करून बेल आयकॉनला क्लिक करून हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी बघू शकतो आपण बघू शकतो की ही जी लेणी आहे ही लेणी पूर्णपणे तीन फ्लोअरमध्ये विभागण्यात आलेली आहे. आपण बघूया, असं वाटतंय की हा एक उंच मनोरा नवीन बिल्डिंग आहे. आपण बघू शकता की यामध्ये हा जो पाण्याचा हौद आहे हा अशा प्रकारे बनवण्यात आलेला आहे की याची खोली खूप जास्त असून आपल्याला तिथे दिसतही नाही. यामध्ये सध्या पाणी आहे हे दिसत आहे आपल्याला, त्यामधले जे प्रतिबिंब आहे ते, आणि ज्या प्रकारे लेणीचं जे काही पाणी आहे वरतून पडणारं पाणी ते या फ्लो मार्गे जे लेणींचं जे झिरपतं पाणी आहे वरून पावसाचं पाणी दगडांवरून पडले आहे ते या मार्गाने येऊन या हौदामध्ये साठवण्यात येतं. म्हणजे तेव्हाच्या काळीसुद्धा त्यांनी आपल्याला पाणी अडवा पाणी जिरवा हा संदेश देण्याचं काम केलेलं आहे. आपण बघू शकतो की प्रत्येक लेण्यांमध्ये काही ना काही अद्भुत सौंदर्य असं लपलेलं आहे, फक्त आपल्याला ते शोधायची गरज आहे. आपण या लेणीमध्ये बघूया की यामध्ये जे आलेले आहेत, जे भक्त आहेत किंवा जे पर्यटक लोक आहेत त्यांनी कशा प्रकारे आनंद घेत आहेत बघूया. हे जे दरवाजे आहेत त्यांना सध्या लॉक लावलेला आहे, पण त्यामध्ये कुणीही नवीन पर्यटक जाऊ नये हा त्याचा मुख्य उद्देश आहे. आणि त्यांची काही जी परिस्थिती किंवा त्यांचं राहिलेलं बांधकाम आहे ते अपूर्ण असल्या कारणाने ते आतमध्ये आपल्याला प्रवेश बंद केलेला आहे. यामध्ये बघू शकता आपण ज्या वेगवेगळ्या तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या वेगवेगळ्या नऊ छटा यांचं दर्शन आपल्याला होत आहे. आपण कुठेही जा पण कितीही खोदा आपल्याला मिळेल ते बुद्धच, असं एक वाक्य मी काही ठिकाणी ऐकलेलं वाचलं आहे. आपण बघू शकता की तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या काही विविध छटा या लेणीमध्ये आपल्याला बघावयास मिळतात.
येथे येणारा प्रत्येक पर्यटक कसा आनंदी, प्रफुल्लित आणि मन प्रफुल्ल करणारं असं वातावरण बघून तो त्याला काय वाटत असेल. त्यामुळे प्रत्येकाने एकदा तरी या लेण्यांना, याच नव्हे तर अशा विविध अजिंठा, वेरूळ आपल्याला जो वारसा लाभलेला आहे त्या लेण्यांना निश्चितच भेट देण्यात यावी. आपण असं बघू शकतो की या ठिकाणी मी अवघे विविध मोबाईलचे विविध टॉर्च लावलेले आहेत, पण तरीसुद्धा आपल्याला यातील जे काही सौंदर्य आहे ते प्रत्येकाने इथे येऊनच बघायला हवे. ते कॅमेरासुद्धा कैद होत नाही असं स सौंदर्य इतिहासकाराने इथे घडवून ठेवलेलं आहे. कृपया प्रत्येकाने येथे नक्कीच यावं ही विनंती. किती छान प्रत्येक खांबावरती प्रत्येक ठिकाणी बुद्धांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. आपण बघू शकतो की कशा प्रकारे येथील जुन्या राजे महाराजांनी नवीन सत्ता ज्यांची येथे प्रस्थापित झाली त्यांनी जुना जुन्या सत्तेचा कसा नायनाट करता येईल तो त्यांच्या परीने शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला काही ना काही अशी एखादी गोष्ट अनुभवायस मिळते आहे की ती खूपच आवश्यक मानल्या जाणाऱ्या गोष्टींपैकी एक आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला विविध ज्या रूपाने तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आपल्या समोर असतात तेच दर्शन आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळते. या ठिकाणी सुंदर असा पावसाचे वातावरण, निसर्गरम्य वातावरण आणि आजची पर्यटन सहल ही एक नक्कीच जीवनाला आनंद देणारी ठरणारी आहे. आपण म्हटल्याप्रमाणे या लेणीला तीन मनोरे आहेत. आपण पहिल्या लेणीचं दर्शन घेऊन आता आपण नवीन जी गुफा आहे किंवा आपण म्हणू शकतो की जे नवीन बिल्डिंग आहे ती अशा प्रकारे विविध छटांनी या ठिकाणी बनवलेली आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी त्यांना चा जो वेळ आहे तो विरंगुळा करण्यासाठी एक काहीशा प्रमाणात ते तेव्हा खेळ खेळत असतील त्याची एक प्रचिती आपल्याला या माध्यमातून भेट मिळत आहे.
आत्ताच मी तुम्हाला एक नवीन प्रकार खेळाचा दाखवला होता आणि या ठिकाणी बघू शकता आपण त्याचे विविध दुसरा आणि त्याच लो बाजूला त्यांचे खेळाचे प्रकार आपल्याला निदर्शनास येत आहे. म्हणजे नक्कीच यावरून आपल्याला असं होतं की माणूस थकल्याशिवाय राहत नाही आणि त्याला विरंगुळा करायला त्यावेळेस त्या काळात काय मोबाईल नव्हते.
मी म्हणतो हम्म.
हा खेळ ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून येणाऱ्या भावी पिढीला आणि आपणासुद्धा याची प्रचिती झाल्याशिवाय राहणार नाही. आपण हा बघितला या लेणीचा दुसरा मनोरा. आता आपण जाणार आहोत तिसऱ्या मनोऱ्याकडे. आपण आलोय या लेणीच्या तिसऱ्या फ्लोअरमध्ये, तिसऱ्या भागामध्ये म्हणजेच तिसऱ्या महालामध्ये. आपण बघू शकतो की या ठिकाणी आपल्याला आल्या आल्या तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या मूर्तीचं दर्शन ठिकाणी या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला ती ठळकपणे दिसलेली आहे. जे लेणीचं जे काही पाणी पडतंय ते आपण बघू शकतो, ते वरतून झिरपत येतं पावसाचं पाणी. त्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी अशा प्रकारे जागा कोरत कोरत खालच्या हौदामध्ये नेलेलं आहे. या लेण्या बघत असताना निश्चितच आपले तहान भूक हरपल्याशिवाय राहत नाही. तरीसुद्धा प्रत्येक प्रत्येक पर्यटकांनी या ठिकाणी येता वेळेस नक्कीच सोबत पाण्याची बॉटल आण आणावी, परंतु इथे कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही अशा प्रकारे इथे वर्तन करावं.
हे बघ, इथे हे घे.
आपल्याला आपल्यासोबत जे काही पर्यटक आहेत ते नक्कीच आपल्याला उत्स्फूर्त असा सहभाग या ठिकाणी नोंदवत आहेत. आपल्याला विविध ठिकाणचं दर्शन ते देण्याबद्दल कोणतेही कुत्राही करत नाही. आपण बघू शकता की प्रत्येक मूर्तीच्या मध्ये आपल्याला या ठिकाणी काय आढळायला काय आढळायला येतं. आपल्यासोबत जे पर्यटक आहेत त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त बघावा यासाठी परिश्रम घेतलेले दिसत आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सात तथागत सिद्धार्थांच्या ज्या मूर्ती आहेत त्या आपल्याला या ठिकाणी बघावयास दिसतात. या ठिकाणी बुद्धांचं त्रिकूट या ठिकाणी बघावयास मिळतं आणि याच ठिकाणी त्यांचे जे विविध छटा आहेत ते सुद्धा आपण बघू शकता. पण पूर्वी जे काही नवीन राजवटी या ठिकाणी आल्या, निर्माण झाल्या, त्यांनी याची खूप प्रमाणात अशी हानी झालेली आहे. त्यांना लॉक असल्या कारणाने त्यांची जी बघण्याची कला होती त्यांना निश्चितच असं वाटत आहे की आपण ते खुलं करण्यात यावं. त्या त्या ठिकाणी आपण प्रत्येकाने एकजुटीने यायचं आहे आणि निश्चितच प्रत्येक लेणींचे दरवाजे ओपन झाल्याशिवाय राहणार नाही या या यासारखे परिश्रम घ्यायला हवेत. आपण आत्ताच बघितलं ज्या काही तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या ज्या छटा आहेत त्या छटा पुन्हा एकदा आपल्याला दुसऱ्या बाजूने अनुभवास मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा तथागत गौतम बुद्धांच्या सात मूर्त्या ध्यान मुद्रेस बसल्यासारख्या आहेत, पण काही मूर्त्यांचे अवशेष या ठिकाणी त्यांनी नवीन राजवटीने तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघूया याच मूर्तीमध्ये आपल्याला नवीन एक असं अद्भुत सौंदर्य बघायला मिळालंय की या ठिकाणी आपण बघितलं की अगोदरच्या व्हिडिओ याच व्हिडिओमध्ये बघितलंय की त्यांची जी काही खेळण्याची जी विशिष्ट कला होती, जो जो काही खेळ होता हा आपल्याला त्यांना पुन्हा एकदा नवीन प्रकार आपल्याला अनुभवास मिळत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की अशा प्रकारे आपण या लेणीचं पूर्णपणे दर्शन घेतलेलं आहे. आपण जाऊया नवीन लेणीकडे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.